नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे, डी ए वाढून अठ्ठावन्न टक्केवर जुलै दोन हजार पंचवीसपासून होणार लागू. सध्या महागाई भत्ता डी ए पंचावन्न टक्के इतका आहे, तो आता वाढून अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत जाण्याची शक्यता आहे. ही वाढ जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होण्याची शक्यता आहे. या काळात तीन महिन्याची प्रक्रिया रक्कम ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत देण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. वर्षातून दोनदा वाढतो महागाई भत्ता. सरकार वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढवते. पहिल्यांदा जानेवारी ते जूनसाठी होळीपूर्वी महागाई भत्ता जाहीर होतो, तर दुसऱ्यांदा जुलै ते डिसेंबरसाठी दिवाळीपूर्वी महागाई भत्त्याची घोषणा होते. यंदा वीस एकवीस ऑक्टोबर रोजी दिवाळी आहे, त्यापूर्वीच ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महागाई भत्त्याचा निर्णय होऊ शकतो. महागाई भत्त्याची गणना ही सी पी I W औद्योगिक कामगारासाठीच्या ग्राहक किंमत निर्देशांका आधारे करण्यात येते. जुलै दोन हजार चोवीसपासून ते जून दोन हजार पंचवीसपर्यंत सरासरी सी पी आय हा एकशे त्रेचाळीस पॉईंट सहा इतका राहिला. त्या आधारे नवीन महागाई भत्ता हा अठ्ठावन्न टक्के असण्याची शक्यता आहे. ही सातव्या वेतन आयोगाची अखेरची महागाई वाढ असेल, कारण या वेतन आयोगाचा कालावधी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाकडे लक्ष लागले आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून नवीन वेतन आयोग लागू होईल, पण अजूनही आयोगाच्या टर्म्स अँड रेफरन्स निश्चित झालेले नाहीत. आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्याची नियुक्ती करण्यात आली नाही. आयोगाच्या शिफारशी लागू होण्यासाठी दोन वर्षाचा कालावधी लागतो. त्यामुळे नवीन वेतन आयोग दोन हजार सत्तावीसच्या अखेरीस अथवा दोन हजार अठ्ठावीसच्या सुरुवातीला होऊ शकतो. त्यामुळे त्यासाठी का कर्मचाऱ्यांना अजूनही प्रतीक्षा करावी लागणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.